नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आमचे अशोक भाऊ आज कांदा लावण करीत आहेत, त्याकरता मी आलेलो आहे यांच्याकडे. तर अशोक भाऊ, कोणत्या जातीचा कांदा लावत आहोत तुम्ही सांगा.
हे लाल पावसाळी लाल कांदा आहे.
हे पावसाळी लाल कांदा लावित आहेत अशोक भाऊ.
लाल येलो.
तर पाहू शकता मित्रांनो, ह्यो काही कांदा अशी लावण केलेली आहे त्यांनी. तर ह्यो काही अशा पद्धतीनं कांदा लावलेला आहे. तर अशोक भाऊ, ह्या सरीफचं अंतर किती आहे?
ह्या सरीचं अंतर आहे 5 फूट आणि 9 इंचावर लावण आणि दोन ह्याच्यामधलं अंतर 4 बोटाचं अंतर आहे ह्या दोन झाडांमधला आणि ह्या दोन वळीमधलं अंतर 9 इंचाचं आहे.
तर अशोक भाऊ सांगत आहेत, ह्या का हे जे खाली जे दोन रोप आहेत ह्याच्यामध्ये 4 इंचाचं अंतर आहे आणि ह्या दोन सरीमधला 9 इंचाचा आहे. हे असं लावण्याबद्दल काय उत्पन्नाला फरक पडतो का अशोक भाऊ?
हा पडतो ना, म्हणजे भरपूर फरक पडतो.
तर उत्पन्न एक चांगल्या प्रकारे शेतकऱ्याला मिळू शकतो असं लावल्याबद्दल. तर अशोक भाऊ सांगत आहेत की असं लावण केल्यावर उत्पन्न चांगलं मिळतो. तर कांदा एक चांगल्या प्रकारे पोचतो. मित्रांनो, पाहू शकता हे समधी शेती इकडं पण लावण करणार आहेत, त्याकरता एक छोटीशी माहिती सांगितलेली आहे. पुढील ब्लॉगमध्ये ह्या कांद्याची सविस्तर माहिती सांगणार.